वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्रीमद्भागवतातील दशमस्कंद अध्याय पाचवा. ब्रह्मदेव वसुदेव देवकी विवाह. ब्रह्मदेवानी अवतार व्यवस्थापनाचं सर्व देवतांना कथन केले. त्यानंतर सर्व देवदेवता आपल्या ठिकाणी गेल्या. त्यानंतर भगवंताच्या लीलेत सहभागी होण्यासाठी सर्वांनी अवतार धारण केले. अन्य काही ठिकाणी म्हणजेच ब्रह्मपुराण, हरिवंशपुराण, पद्मपुराणात तर असेही वर्णन आले की संपूर्ण गोलोकच पृथ्वीवर अवतीर्ण झाला. वृंदावन, कदंबवृक्ष, यमुना नदी आणि इतर कितीतरी वस्तू साकारल्या गेल्या. राधादेवी आणि त्यांच्या सख्याही व्रजभूमीत आलेल्या आहेत. प्राचीन काळात यदुवंशामध्ये शूरसेन नावाचा राजा होऊन गेला. त्यांनी मथुरा नावाची नगरी वसवली. तेच मथुरेचे पहिले राजा होते. शूरसेन आणि त्यांची पत्नी मारिषा यांना दहा पुत्र झाले. वसुदेव, देवभाग, देव देवमता, आनक, सृजय, शामक, कंक, शमिक, वत्सक आणि वृक हे सर्व पुण्यात्मा होते. वसुदेवाच्या जन्माच्या वेळी देवतांची वाद्ये आपोआपच वाजू लागली, म्हणून त्यांना अनकदुंदुभी म्हणू लागले. अंधक वंशामध्ये आहुक नावाचा राजा होऊन गेला. त्यांना देवक आणि उग्रसेन असे दोन पुत्र होते. त्यातील देवकाला चार पुत्र झाले. ते म्हणजे देववान, उपदेव, सुदेव आणि देववर्धन. त्याचबरोबर सात कन्या झाल्या. धृतदेवा, शांतिदेवा, उपदेवा, श्रीदेवा, देवरक्षिता, सहदेवा आणि देवकी. देवकाचे बंधू उग्रसेन यांना नऊ मुले झाली आणि पाच कन्या झाल्या. त्यातील प्रथम पुत्राचे नाव कंस होते. पुढे वसुदेव आणि कंसाची चुलत बहीण देवकी यांचा विवाह झाला. विवाहानंतर पाठवणीच्या वेळी देवकी आणि वसुदेव रथात बसले होते. त्यावेळी आपले प्रेम प्रकट करण्यासाठी आणि देवकीला प्रसन्न करण्यासाठी स्वतःच रथ हाकण्यासाठी कंस बसला होता. आनंदोत्सव चालू होता. अत्यंत वैभवात ही मिरवणूक राजपथावरून चालली होती. इकडे देवाने विचार केला, जर कंस देवकी वसुदेवावर एवढे प्रेम करीत राहिला तर या उभयतांच्या गृहस्थाश्रम गृहस्थाश्रमात भगवंत प्रगट होऊन कंसाला मारणे कसे शक्य आहे? तेव्हा असे काहीतरी झाले पाहिजे की हा कंस या उभयतांचा द्वेष करील आणि हा भक्तद्वेषी म्हणून भगवंत याला समाप्त करतील. कारण हा अत्यंत महादुष्ट खल आहे, अत्यंत पापाचारी, दुराचारी, हिंसक वृत्तीचा आहे. हा संपुष्टात आलाच पाहिजे. देवतागण अशा विचारात असतानाच आकाशवाणी झाली, हे कंसा, अरे मूर्खा, ज्याला तू मोठ्या आनंद उत्सवात रथात बसवून घेऊन जात आहेस त्या तुझ्या बहिणीचा आठवा गर्भ तुला मारणार आहे. या ठिकाणी आकाशवाणीने विशेषतः आठवा पुत्र अथवा पुत्री असे न म्हणता आठवा गर्भ तुला मारील असे म्हणले आहे. वीज कडाडून पडावी त्या प्र प्रमाणे आकाशवाणीमुळे सारे क्षणार्धात वातावरण उदास झाले.
दामिनी दमक रहन घन माही, खलके प्रीती जता जया थिर नाही. रामचरित्रमानसामध्ये ही एक ओवी आहे. त्यांनी जशी आकाशातील वीज क्षणभर चमकून नाहीशी होते, त्याप्रमाणे दुष्ट व्यक्तीची प्रीती स्थिर राहत नाही. कंसाचे प्रेम जर खरे असते तर आकाशवाणी ऐकण्या ऐकल्यानंतर एक क्षणभरसुद्धा विचार न करता तो देवकीला मारण्यासाठी तत्पर झाला असता का? त्याचाच अर्थ त्याच्या मनामध्ये खरे प्रेम नव्हते हे स्पष्ट झाले. त्याचे प्रेम फार चंचल स्वार्थी होते, म्हणून तो बहिणीला मारायला तयार झाला. दुष्टाचे प्रेम हे कधी स्थिर नसते. ज्याच्या अंतःकरणात जी स्वाभाविक भावना असते ती त्याच्या स्वार्थाच्या काही विरुद्ध. दुष्टाचे प्रेम हे कधी स्थिर नसते. ज्यांच्या अंतःकरणात जी स्वाभाविक भावना असते तीच त्याच्या स्वार्थाच्या काही विरुद्ध घडले तर लगेच उफाळून येते आणि आपले खरे स्वरूप दाखवित असते. हीच खरी स्वार्थी मनुष्याची ओळख आणि ओळख आहे. कंस अत्यंत क्रोधायमान झाला होता. त्याच्या राक्षसी महत्त्वाकांक्षेचा विचार केला की या देवकीस जर मारून टाकले तर कुठलाच गर्भसंभव शक्य नाही. असा विचार करून कंसाने देवकीस वेणीला धरून ओढले आणि तिचा वध करणार तोच वसुदेवाने कंसाचा हात धरला आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. गोपाल कृष्ण भगवान की जय.